डोक्यावरूनच जायला लागलं तर आम्ही तरी काय करणार? आणि मी सांगतो पुन्हा, दुसरं कुणी हे करू शकत नाही. केंद्रात येणारं सरकार आणि आता आमचं जे युतीचं सरकार, हेच दोन सरकार ह्या सगळ्या गोष्टी सोडू शकतात. सासवडला सभा झाली, एकनाथराव शिंदे त्यांच्या देखत मी याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अं, गुंजवणी धरणाच्या बद्दलच्या बोललो. आणि ही मी बोलत असताना मी एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आमच्या तिघांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली. तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे उद्या नायराव मी करायचा प्रयत्न केला पण कॅबिनेटने ऐकलं नाही, नायराव सीएमनी सही केली नाही, नायराव देवेंद्रनीच त्या ठिकाणी असं केलं, असं सांगायला जागा ठेवली नाही. मी स्पष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि त्याच्यामुळं माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, मला जे माझे कार्यकर्ते आहेत, मतदार राजा आहे तो मतदार राजा आहेच, त्याच्याबद्दल मला मी फक्त त्याला विनंती करू शकेन की बाबा आम्हाला तुमचं पवित्र मत उद्याच्या सात तारखेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत अकरा तासाचं मतदान आहे त्यावेळेस दे. पण माझे जे कार्यकर्ते आहेत, ज्यांना मी पद दिली, ज्यांना मी त्या मान सन्मान प्रतिष्ठा दिला, त्या कार्यकर्त्यांच्या पैकी जर कुणी चुकला तर या अजित पवाराची गाठ आहे सांगून ठेवतो. मग आता चुका परत आपली पायरी चढायची नाही, परत आपली पायरी चढायची नाही. कार्यकर्त्यांनी, मतदारांनी, सर्वसामान्य माणसांनी केव्हाही यावं, काम सांभाळावं, तो तुमचा अधिकार आहे. सरपंच ताई तुम्ही पण केव्हाही या, कारण तुम्ही गावच्या प्रमुख आहेत, उपसरपंच गावचे उपप्रमुख आहेत, ते गावचं नेतृत्व करतात, त्यांची कामं करणं माझं कर्तव्य आहे, कारण ते गावाने निवडून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मी भाग घेतलेला नव्हता, पण मी भाग घेऊन ज्यांना दूध संघाचं डायरेक्टर केलंय, बिनविरोध केलंय, खरेदी विक्री संघाचं डायरेक्टर केलंय, बिनविरोध केलंय, बऱ्याचशा संस्थांच्या मध्ये त्या ठिकाणी निवडून आणलंय, जीवाचं रान केलंय, त्यांना मात्र आपल्याशी कसं वागायचं ते त्यांनी ठरवावं, मी पण ठरवीन. हे कृपा करून ध्यानामध्ये घ्या. माग बँकेच्या निवडणुकीला गंमत झाली, मी इतकी मनावर घेतली नाही, कारण त्याच्यातनं काही तुमच्या माझ्या पाण्याचा प्रश्न नव्हता. बँकेला प्रदीप कंदाच्या वेळेस गंमत झाली, कुणी कुणी केली चांगलं माहिती, कारण ती यादी नंतर माझ्याकडेच आली, कुणी काय केलं कुणी काय केलं, जाऊ द्या, ती सहकाराची निवडणूक आहे, त्याच्यात पक्षीय राजकारण नसतं. म्हणून माझी विनंती आहे, आता हे भाषण कुणी ऐकलं की कोणीतरी म्हणतील बघा अजित दादा दम द्यायला लागले. अरे मी माझ्या कार्यकर्त्याला दम दिल, तुला काय वाईट वाटतंय, तुझ्या का पोटात दुखतंय, तुला आम्हीच बाबा काहीच केलंय, सदस्य कसं केलंय आम्हाला माहिती.
पण आता काय करता, एखाद्याच्या हातात आल्यानंतर त्याला आकाश ठेंगणं वाटायला लागतंय. ठीक आहे, प्रत्येकाचे त्या ठिकाणी काळ असतो, त्याबद्दल मी जास्त खोलात जात नाही. पण एकंदरीत बारामती तालुक्यातल्या संस्था चांगल्या चालवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. आज आम्ही एकमेकाच्या विरोधात काम करत असलो तरी भाजपच्या पण कार्यकर्त्यांनी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याच्या करता घड्याळ चालवायचंय. राष्ट्रवादीच्या पण, शिवसेनेच्या पण, रासपच्या पण, अशा सगळ्या घटक पक्षांनी ते करायचंय. त्याच्यामध्ये रिपाई पण, आठवले साहेब असतील, कवाडे साहेब असतील, खरात साहेब असतील आणि कोण राहिलेलं असतील ते सगळे असतील. ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ध्यानामध्ये ठेवा अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. कुणी काही सांगतील की आता आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, त्यांचा त्यांचा काळ असताना झालं नाही तर आता कसं होईल? होईल का? प्रत्येकाचा काळ असतो ना. जसं आपली म्हण आहे, चार दिवस सासूचे, तसं पुढे चार दिवस सुनेचे येतच असतात ना तुमच्या. ही म्हण आहे ना, ती खरी पण आहे ना, ती काही खोटी आहे का? त्याच्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा बाबांनो घ्यायचा आहे. आपल्याला अनेक प्रश्न अजून मार्गी लावायचे आहेत. एकदा खाली बागायतामध्ये जसं निरा डावा कालव्याचं पाणी मिळतं आणि तिथं आर्थिक सुबत्ता आलेली आहे, तशा प्रकारची आर्थिक सुबत्ता आम्ही वेगवेगळ्या प्रकारे सगळ्यांनीच आपल्या आपल्या परीनं, मग ते विरोधक असतील, ते सत्ताधारी असतील, ते आज सत्ताधारी असतील, काही विरोधक असतील, सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केला, माझ्या सहित सगळ्यांनी. पण त्याला काही मर्यादा पडल्या, त्याला काही पूर्ण त्याचा तडा लागला नाही, पूर्णपणे ते कडेला नेता आलं नाही. म्हणून आपल्याला हे मी जे काही वेगवेगळे तुम्हाला पर्याय सांगितलेले आहेत आणि त्याच्यात तर जनाई सिरसाई पुरंदरची कामं ऑलरेडी त्याला पैसे मंजूर झालेले आहेत. फक्त आता आचारसंहिता संपली की टेंडर निघून काम सुरू होईल. मात्र इतर बाबतीतलं जे वीरचं पाणी, जे गुंजवणीचं पाणी नाझऱ्यामध्ये भरल्यानंतर नाझऱ्याचे ओव्हरफ्लोचं पाणी माझ्या करा नदीवरच्या बॅरेजेसमध्ये भरणं, तोपर्यंत त्या बॅरेजेसचं बॅरेजेसमध्ये नाही, केटी वेअरमध्ये भरणं, अशा पद्धतीनं ही कामं आपल्याला करायची आहेत. आपल्याबरोबर इंदापूरकरांनाही आपल्याला बरोबर घ्यायचं आहे, तिथंही अडचण ठेवायची नाही, दौंडलाही अडचण ठेवायची नाही, पुरंदरलाही अडचण ठेवायची नाही. आम्ही तिथं अनेक जण एकमेकाचे विरोधक असणारे सगळेजण देशाच्या भल्याकरता, देश जगामध्ये वरच्या क्रमांकावर एक महासत्ता बनण्याकरता दत्तामामा भरणे आणि हर्षवर्धन पाटलांनी पण त्यांचे जे काही एकमेकाच्या बद्दल विरोधी भूमिका होती ती त्यांनी सोडली. रमेश थोरात आणि राहुल कुलनी पण सोडली. ते तर एकमेकाच्या विरोधात लढायचेच. विजय शिवतरे, मी त्यांच्याबद्दल काय बोललो तुम्ही ऐकलं होतं, ते नाराज होते, परंतु त्याच्यातनं त्यांनी नाराजी दूर केली. मी पण मागच्या गोष्टी झाल्या झाल्या गेल्या, गंगेला मिळाल्या.
आता मागचं काही उकरत बसायचं नाही. उकिरडा किती उकरत बसलं तरी त्याच्यातनं काहीच निष्पन्न होणार नाही. म्हणून एक नवी पहाट, एक नवी सुरुवात अशा पद्धतीनं आपण या माझ्या जिऱ्यात भागातले, माझ्या बारामतीकरांचे, माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्याच्या करता एक आता नवीन संधी आलेली आहे. सारखी सारखी संधी कुणाला येत नसते. तुमच्यातल्या पण अनेकांना कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होण्याची संधी येते, कधी सरपंच होण्याची संधी येते, कधी नोकरी लागण्याची संधी येते, कधी आणखीन एखाद्या पिकामध्ये दोन पैसे जास्त मिळण्याची संधी येते. प्रत्येकाला संधी मिळत असते. त्या संधीचं सोनं करायचं का त्या संधीचं राख रांगोळी करायची हे तुमच्या पवित्र मतामध्ये आहे. नीट ऐका, वडीलधाऱ्यांना सांगा. अजून काही जण वेगळी भूमिका मांडत असतील तर त्यांना समजावून सांगा की त्या काळात तुम्ही सांगितलं ते आम्ही ऐकलं, ते आम्ही केलं, आता आमचं थोडंसं ऐकून बघा. अशा पद्धतीनं आपण ही भूमिका निभावली पाहिजे. गावचे भांडणं ग्रामपंचायतीचे ह्याच्यात आणू नका. ठीक आहे, वॉर्डा वॉर्डामध्ये वाद असेल, एका वॉर्डामध्ये मी आणि नितीन शेंडे एकमेकाच्या विरोधात उभा राहिला असेल, झालं ना ते, ते आता किती दिवस काढत बसायचंय. त्याच्याबद्दल आता उद्या आपलं भलं कशात आहे, आपलं कल्याण कशात आहे, आणि जे सांगतायत त्याचं खरं कोणात आहे. जसं आता सांगतात काही जण, मोदींच्या दहा वर्षाच्या काळात एक शिरसुफळकरांनी किंवा जिल्ह्यात भागातल्या लोकांनी उठून सांगावं, मोदी साहेबांच्यावर एक तरी भ्रष्टाचाराचा आरोप झाला दहा वर्षात? झाला नाही झाला. मनमोहन सिंगाच्या काळात दहा वर्षात झाला, कोळशाच्या बद्दल झाला, कोर्टात टूजीचा झाला, टूजीचा तर किती मोठा झाला, काही लाख कोटीचा झाला. राजीव गांधींच्या काळात झाला बोफरचा, पाच वर्षात झाला, झाला की नाही? तसा मोदींच्या दहा वर्षाच्या काळात झाला का? काहीतरी विचार करा ना. आज फक्त देश आणि फक्त देश, देशाचं भलं कशात आहे? ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य कसं द्यायचं? तीन कोटी लोकांना अजून घर बांधून कशी द्यायची? इतरांचं दारिद्र्याच्या खालच्या असणाऱ्या लोकांना दारिद्र्यरेषेच्या बाहेर कसं काढायचं? जगात तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था कशी करायची? हे विजन आहे, ही भूमिका आहे. त्याचा विचार तरुण तरुणींनी करा. आणि मग आता भ्रष्टाचाराच्या बद्दल तर बोलता येत नाही, मग काय, मग काढायचं? आता बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मोदी साहेब बदलणार आहे. दहा वर्षात बदललं नाही, आताच कसं काय बदलणार? का खोटं बोलता? उलट मोदी साहेबांनी Congress च्या राजवटीमध्ये इतक्या वर्षात Congress चा पराभव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा कुणी केला? Congress वाल्यांनी केला. घटना लिहून घेतली, संविधान घेतलं, सगळं काही घेतलं, परंतु निवडणुकीमध्ये पराभव केला. वाचा पुस्तक, काढा हिस्ट्री, त्याच्यामध्ये कुठेही मदत केली गेली नाही. आणि आता मात्र संविधान बदलणार, घटना बदलणार, किंवा आता ही शेवटचीच निवडणूक, पुढे निवडणुकाच होणार नाही, असं कधी होईल का देशात? इंदिराजींनी एकदाच आणीबाणी आणली, त्यांचा केला ना पराभव, घरी पाठवलं ना, का तर तुम्ही इमर्जन्सी आणली म्हणून. ही आपली लोकशाही आहे, हा आपल्या मताचा एवढा मोठा रेटा आहे. गरीबाला एकच मत आणि त्या अडाणी अंबानीला एकच मत, टाटा बिर्लाला एकच मत. हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामुळं माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये गैरसमज पसरवण्याच्या करता संविधानाचा किंवा घटनेचा किंवा निवडणुकाच होणार नाही अशा पद्धतीचा काहीतरी भ्रम तयार करण्याचा केविलवाणा प्रयत्न या विरोधी पक्षाचा चाललेला आहे. त्याला पण कृपा करून आपण बळी पडू नका. मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मी जबाबदारीने सांगतो, अल्पसंख्याक समाजाला भीती दाखवतात, आता तुमचं काही खरं नाही, तुम्हाला इथनं घेणार आणि देशातनं बाहेर हाकलून देणार. अरे आम्ही आहे ना, असं कोणी करेल का? आपण आहोत ना. शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सगळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हे शिवशाहू फुले आंबेडकरांचा सगळा इतिहास आणि वारसा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. असं असताना मतं मागता येत नाही कारण सांगून त्यावेळेस असले काहीतरी मुद्दे काढायचे आणि माझ्या मुस्लिम बांधवांना भावनिक करायचं, माझ्या मागासवर्गीय समाजाला भावनिक करायचं, काहीतरी त्यांचं जे श्रद्धास्थान आहे त्याला कुठंतरी धक्का लावायचा प्रयत्न करायचा. ही गोष्ट बारामतीकरांनो लक्षात घ्या. हे मी सारखं सारखं तुम्हाला सांगायला येणार नाही. त्या पद्धतीनं आपण एकमेकाला साथ देऊया आणि ह्या पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्याचा फायदा आपल्या पुढच्या प्रपंचाच्या करता, मुलाबाळांच्या करता आपण त्या ठिकाणी उठूया. शिवाय शिरसाई योजनेतून आपण जराडवाडी, उंडवडी सुपळ, कारखेल, सोनोरी सुपळ, जळगाव सुपळ, भराणपूर, शिरसुफळ, साबळेवाडी, गाडीखेल, उंडवडी कपस, गोजोबाई या सगळीकडं आपली व्यवस्था त्या ठिकाणी चाललेली आहे, काही ठिकाणी राहिलेली आहे. त्याही संदर्भामध्ये कसा व्यवहारी मार्ग काढता येईल याबद्दलचं काम सगळेजण मिळून करूया. ओढाखोलीकरण वगैरे ती बाकीची कामं, ही कामं आपल्याला उद्या पंचवीस पंधराचा निधी आहे, आपल्याला डीपीडीसीचा निधी आहे, आपल्याला आमदार निधी आहे, आपल्याला त्या ठिकाणी राज्य सरकारचा निधी आहे, अनेक प्रकारचे निधी जिल्हा परिषदेचा आहे. ह्या वेगवेगळ्या निधीच्या मार्फत जे सार्वजनिक प्रश्न आहेत, वैयक्तिक नाही, सार्वजनिक जी कामं आहेत ती कामं तपासून ह्याही कामाला कशी गती देता येईल याबद्दलचं काम मी निश्चितपणे त्या ठिकाणी करून दाखवीन. त्याबद्दल आपण तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका, अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती मी माझ्या शिरसुफळ आणि शिरसुफळ परिसरातल्या जमलेल्या पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांना करतो. काहींनी वेगवेगळे फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यामध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. हा अजित पवार तुमच्या समोर आहे. मी जसं तुम्ही खासदार केलं त्यावेळेस मी कुणाची जात बघितली नाही. मी कुठलाही सरपंच येऊ द्या, कुठलीही माझी भगिनी येऊ द्या, तिची जात मी कधी बघत नसतो, तिचं बाकीचं काही विचारत नसतो. सार्वजनिक काम काय आणि त्याची तड लागली पाहिजे, ते मी माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत पाळलेलं आहे. कुणीही मायचा लालनी उठावलं आणि सांगावं दादा तुम्ही खोटं बोलताय, इथं मी ह्या जातीचा होतो म्हणून तुम्ही माझं काम केलं नाही, शाळेला म्हणेल ते ऐकेल. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं आता आपल्याही भागामध्ये नातीगोती झालेली आहे, आता मधीच लग्न कार्य झालेले आहेत. तो वेगळा तो असतो ना, लग्न कार्य होतात. आता आमची पण नातीगोती काहींशी आहेत, मग सगळेच आमच्या बरोबर आहेत का? नाही. त्याच्यामुळे तसं काही समजण्याचं कारण नाही. पाहुणे रावळ्यांना आल्यानंतर सांगा, ये बाबा जेवण कर, पोशाख घे, वाटल्यास अंगठी घे, आहेर घे, पण तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, आम्हाला जे योग्य वाटतं आम्ही करतो. ज्याचं जळतं त्याला कळतं, ज्याचं जळतच नाही त्याला कसं कळेल? जिथं पिकतं तिथं विकत नसतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे कधी कधी हे रोजचेच आहे, आपलीच आहे, कुठं जातात, काय करतात असा विचार अजिबात करू नका. मोदी साहेबांनी मुद्रा लोन दहा लाखाचं वीस लाख केलं. ज्याला पत नाही, ज्याला बँक दारात उभी करत नाही, त्यांना आता वीस लाख रुपयाचं लोन मिळणार आहे. असे वेगवेगळ्या महामंडळाला पण, मी मौलाना आझाद महामंडळाला पण एक हजार कोटीचं भाग भांडवल केलंय, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक विभागाला निधी दिलाय. अशा काय ते तुमचं वक्फ बोर्डाच्या जमिनी ह्या वक्फ बोर्डाकडेच राहतील अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये आम्ही काही बदल केलेला आहे.
अशा खूप काही गोष्टी आपण आपल्या मातंग समाजाच्या करता आता आम्ही आरटी केलंय. नवबौद्धांच्या करता बार्टी आहे, तसं मातंग समाजाच्या करता आरटी. ते सारखे मला देवेंद्रजींना एकनाथरावांना म्हणायचे, राव आमच्यावर अन्याय होतोय, आमच्यावर अन्याय होतोय, बघा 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 बघा. आता बघितलं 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 बघितलं, आता आरटी करून त्यांनाही न्याय दिलेला आहे. इतर पण अनेक घटकाला, मला वेळ कितीतरी लाग संपणार नाही, पण अनेक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका महायुतीनं घेतलेली आहे. आणि कुठं राहिलंच किरकोळ तर ते पण करण्याची महायुतीची तयारी आहे. वेगवेगळ्या लोकांना आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील अतिशय मनापासून कुठेही ते आरक्षण टिकलं जाईल अशा प्रकारचे निर्णय त्या बाबतीमध्ये घेतले आणि ते कृतीमध्ये आणलेले आहेत. आता मुलांना त्याच्याबद्दल आरक्षणाच्या निमित्तानं नोकऱ्या पण लागायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं मी पुन्हा पुन्हा सांगतो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं तोच वारसा आपण सगळेजण सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन त्या ठिकाणी करूया आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर कायापालट करून देऊया. मी जाताना एकच सांगतो, आजपर्यंत जे काही खासदार झाले मग त्याच्यामध्ये या पंधरा वर्षात झालेले खासदार त्यांच्या तुलनेमध्ये यावेळेसचा जो खासदार तुम्ही जर घड्याळाच्या चित्राला बटन दाबून त्यांना निवडून दिलं तर त्यांची कारकीर्द मी दाव्याने सांगेन तुमच्या विकास कामाला जास्त मदत करणारी आणि केंद्राचा राज्याचा निधी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या करता आणणारी ह्या पद्धतीची राहील, हा शब्द तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.